बीच में मत आ.
माझा तुझा जातो का नाही? माझा पण गेला पाहिजे. ओके, आणि विनर आहे तुमच्या दोघातला एक. रेडी अभिजित, सूरज, सगळे रेडी आहात? तर चला फायनल अनाऊन्स करूया. बिग बॉस मराठी सीझन फाईव्ह चा विनर आहे सूरज चव्हाण.
बाय, बघा. काय वाजवा? त्याच्या बहिणीला किती आनंद झाला त्याचा. काय बाबा, मोठी कारच घेईन बाई आता. त्या मानाने पैसे काहीच नाही ठेवले आणि पन्नास लाखापर्यंत घ्यायला पाहिजे होतं त्यांनी.
सूरज,
तोच स्टॉप करून परत चालू.
सूरज,
ती माझी घरातली फॅमिली.
हा अख्खी घरातली फॅमिली. पहिल्या दिवसापासून तुम्ही म्हणत होता की ट्रॉफी तुम्ही घेऊन जाणार, कसं वाटतं?
मला वाटते मी मानलेलंच मी बिग बॉसची ट्रॉफी जिंकणार म्हणजे जिंकणार. ही माझ्यात पावर होती आणि जिद्द होती. मी मानलेला शब्द शंभर टक्के खरं होता आणि खरा झाला. ओम नम शिवाय, शिवशंभो, हर हर महादेव, आई मरी माता. अक्का त्यांचा आशीर्वाद आणि माझ्या अख्ख्या माझ्या ह्या लोकांचा आशीर्वाद आहे. लय म्हणजे लय.
मी माईक पकडतो, तुम्ही हात हलवा सर.
नाही नाही नाही, थांब.
काय तुमचं माईक इकडे चाललाय, आवाज येत नाहीये.
माझ्या फॅन लोकांचा लय आशीर्वाद आहे. त्यांनी मला सपोर्ट केल्याबद्दल त्यांचं मनापासून आभारी मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अभिजित.